नमस्कार मित्रांनो मित्रांनो कालपासून आपण ऐकतोय की बांगलादेशमध्ये कांदा निर्यात ही सुरू झाली. मित्रांनो, बऱ्याच न्यूज माध्यमातून आपल्याला समजलं की बांगलादेशमध्ये कांदा निर्यात सुरू होणार सुरू होणार. पण मित्रांनो, खरंच का हो बांगलादेशमध्ये कांदा निर्यात सुरू होणार का? मित्रांनो, काल मी सकाळी एक अकरा अकरा वाजता एक व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवला होता की बांगलादेश निर्यातीबद्दल. मित्रांनो, त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की एक दोन गाड्या ही चोरीच्या माध्यमातून आणि तस्करीच्या माध्यमातून निर्यात ही होत आहे आणि बॉर्डरवरून नोंदणी करून फक्त एक गाडी ही निर्यात होते, कधी दोन होत आहेत. मित्रांनो, आजसुद्धा एक गाडी ही निर्यात झाली, पण मित्रांनो तस्करीच्या माध्यमातून बराच कांदा हा निर्यात होतोय आणि बांगलादेशमध्ये त्यामुळे बाजारभाव जे आहे ते कमी झाले असं पाहायला मिळते दहा ते वीस टक्के एवढ्या रुपयाने. पण मित्रांनो, आपल्याला आता प्रश्न आहे तो म्हणजे बांगलादेशमध्ये खरंच कांदा निर्यात हा होणार का आणि निर्यात वाढणार का आणि बाजारभाव वाढणार का? मित्रांनो, कालसुद्धा मी सांगितलं होतं की बांगलादेशमध्ये सध्या कांद्याचं उत्पादन जे आहे ते येणार आहे आणि त्यामुळे बांगलादेश सरकारसुद्धा सध्या हालचाल करताना दिसत नाही. पण मित्रांनो, सध्या बांगलादेशमध्ये आंदोलन चालू चालू आहेत, हिंसाचा हिंसाचार जे आहे तो चालू आहे. कारण मित्रांनो, जे मागील पंतप्रधान होते शेख हसीना यांचं जे कोर्टामध्ये न्यायालयामध्ये सध्या वाद चालू आहे आणि त्याला त्यांना काहीतरी शिक्षा जे ठोठवण्याचा वाद चालू आहे. त्यामुळे आज सकाळीसुद्धा तिथं गोंधळ चालू होता, आंदोलने चालू होते, निदर्शने हे चालू होते. पण मित्रांनो, आता प्रश्न आहे तो म्हणजे बांगलादेशमध्ये आपला कांदा निर्यात होणार का? मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी मी निर्यातदार यांच्याशी कॉल केला आणि चौकशी केली, विचारणा केली की बांगलादेशमध्ये निर्यात होईल का? मित्रांनो, त्यांचं म्हणणं असं आहे की सध्या तरी बांगलादेश हालचाल करताना दिसत नाही की कांदा भाव वाढलेला आहे आणि निर् आयात जे आहे ते करावीच लागेल असं सध्या बांगलादेश सरकारचं धोरण नाही. पण मित्रांनो, येणाऱ्या काळात त्यांचा स्थानिकचा जो कांदा आहे तो येणार असल्यामुळे सरकार तिथं तिथलं जे आहे ते हालचाल करताना कुठल्याही प्रकारे दिसत नाही. आणि मित्रांनो, मागील आठवड्यामध्ये तिथले जे वाणिज्य मंत्री जे आहेत त्यांनी सांगितलं की गरज पडल्यास आणि आणखीन जर भाव वाढल्यास आम्ही आयात करू. आणि मित्रांनो, त्याची अफवा उठवली कालसुद्धा आणि बाजारभाव वाढतील या अपेक्षेने काही शेतकऱ्यांनी वाट पाहिली. पण मित्रांनो, आज बऱ्याच बाजार समितीमध्ये आहे ही परिस्थिती राहिली, पण काही मार्केटमध्ये बाजारभावामध्ये घसरण पाहायला मिळाली. पण मित्रांनो, बांगलादेशमध्ये सध्या बाजारभाव जे होते एकशे वीस टक्केवरती गेले होते, ते एकशे दहा आणि शंभर टक्केवरती आले आहेत. आणि मित्रांनो, किरकोळ बाजारामध्ये आहे ही परिस्थिती पाहायला मिळते, पण जे होलसेल मार्केट आहे ते थोडं कमी झालं आहे. कारण मित्रांनो, तिथले जे व्यापारी होते त्यांनी स्टॉक केलेला कांदा बाहेर काढला असं म्हणत आहेत. पण मित्रांनो, तिथं कांदा कमी असला तरी आपल्या भारतामधून तस्करीच्या माध्यमातून कांदा हा जात आहे आणि व्यापाऱ्यांना याचा फायदा होतोय, पण शेतकऱ्यांना याचा कुठल्याही प्रकारे फायदा होत असताना दिसत नाही. त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या काळातसुद्धा बांगलादेश हे देश असा आहे की सध्या भारताकडून कांदा हा आयात करणं हे अशक्य असं पाहायला मिळतं, कारण त्यांचा स्थानिकचा कांदा लवकर येणार आहे. आणि मित्रांनो, जर जरी आयात परमिट जरी निघालं, I P permit जरी निघालं तरी बांगलादेशमध्ये कांदा हा खूपच कमी प्रमाणामध्ये निर्यात होईल, कारण त्यांचा स्थानिकचा जो कांदा आहे तो लवकरच येण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण जर नवीन I P permit मिळाला आणि जर आयात जर त्यांनी ठरवली की एवढा जास्त प्रमाणामध्ये आयात करायची का कमी प्रमाणामध्ये आयात करायचा, याविषयी जर माहिती मिळाली तर नक्की आपल्यापर्यंत पोहोचवूयात. पण मित्रांनो, सध्या तरी बांगलादेश आयात करेल असं कुठलेही माध्यमातून किंवा न्यूज चॅनलमधून जर सांगण्यात आलं तर मित्रांनो विश्वास ठेवू नका. ज्यावेळेस I P permit निघेल त्यावेळेस आपण नक्की आपल्यापर्यंत I P परमिटशिवाय आपण दाखवणार नाही. धन्यवाद.